नमस्कार, जय एकविरा. सो आज मम्मी थोडीशी आजारी पडली आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक करायची वेळ आमच्यावरती आली आहे. सो आम्हाला काही येत तर नाही, पण आम्ही आज बनवतोय स्पेशल खिचडी भात. आणि बघू शकता अजित काय करतोय.
काय नाही, इकडं धान्य धुतलं.
अजित तांदूळ वगैरे धुतोय आणि हे कांदे मी अर्धे कापून झाले आणि मला लक्षात आलं की आपण हा व्लॉग नक्कीच बनवूया. दाखव जरा. सो आम्हाला पण स्वयंपाक येतो म्हणून असं वाटतंय मला. तर नावातच आपला Multi_talented आहे. सो कुठल्याच कामाला आपल्याला घाबरायचं नाही. तर जास्त काही येत नाही, पण जे येतं ते बनवतोय. बघूया कसं होतंय. आणि ताईचा आत्ताच फोन आलेला, ताई निघाली आहे वरापवरून इकडे येण्यासाठी. सो म्हटलं की ताईला बोललो की माझ्या हातून आज थोडंसं खाऊन बघूया आणि त्यांना विचारूया की कसं वाटतं, कारण आपल्या आपल्या घरातले लोक बोलतील की की हा ठीक आहे चांगलंच आहे, पण म्हणजे ताई जेव्हा खाईल ना, ताईला म्हणजे आपल्याला समजेल की खरंच चांगलं झालंय की काय झालंय, नाही का. सो
त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला आलं लसूण पेस्ट. उडतंय. चिली फ्लेक्स. टोमॅटो. नका नॉनव्हेज झाला सर्वांना. मग किती खाते नॉनव्हेज? नका नॉनव्हेज झाला. नका. हा बोल ताई. काय म्हणते ताई? अरे ताई, माझ्या हातचा भात खाऊन बघ आज.
आणि आत्ता राईस टाकलेला आहे. सो तांदूळ आणि डाळ थोडीशी असं दोन्ही मिक्समध्ये टाकले आणि मिक्स करतोय मस्त. कसं वाटतंय अजित, कधीपासून जेवण बनवतोय? हा सांग.
काय सांगू आता तुला, जेव्हा मी गावी गेलो तेव्हापासून मी जेवण
चला उद्यापासून स्वयंपाक फक्त अजित करणार आहे. करशील ना? जसं आता काम नाही जास्त, सो अजित स्वयंपाक करणार आहे, म्हणजे थोडीशी मम्मीला मदत होईल.
करो की.
करशील ना?
प्रॉपर तुझे जसं सांगितलेलं, इथं वरती हुक वेणी अडकवायला, इथे मागे सुद्धा चुका लावल्यात, कारण का हार गजरा वगैरे अडकवायला, म्हणजे ड्रेस वगैरे, म्हणजे साडीवर देवीची नेसवताना.
ओके. हा हा
आणि फायनली आपली लाइटिंग लागली. स्वतः वायरमन जयेश लिमकर यांनी काम केलंय, बघू शकता.
<laughs> ओके.
गाईस, सगळ्यांना जय एकविरा.
काम ब्लर दिसतोय. हा बोल आता.
उद्या कार्यक्रम असल्यामुळे सगळी आता तयारी चालू आहे आणि अजून दाखवतो मस्तपैकी आमचा गाभारा आता सजला आहे देवीचा. देवीने सगळं चांगलं करून घेतलंय. आणि मग पुरणपोळी कुठे आहेत ग?
नको ना दाखवू, नको दाखवू.
किती पुरणपोळ्या गेल्यास तुला? नको दाखवू, चढ चढ लागेल का? दादा 38 पुरणपोळ्या आल्या, 38 म्हणजे ऑलमोस्ट 40 पुरणपोळ्या बनवल्यात आजच्या एका दिवसात.
क्या बात आहे. शेवटी मम्मी ते मम्मी असते ना.
तर अशी सगळी उद्याची तयारी चालू आहे. आणि हे सगळं जे काय घडलंय ते दादामुळे झालंय, कारण का दादाचा फुल सपोर्ट आहे. आणि काही मला लागलं तर माझ्या आधी आई माऊली दादा सांगते आणि दादा मग मला तो निरोप पोहोचवतो, बाकी काय नाही.
दादा मी पण खास आले, तू ये आता तुला भेटायला.
अरे ताई तू आली मला सांगितलं नाही.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे गाईस. ताई बोलते व्हिडिओ बनवते. अरे सिंगल पोरींनी दादाला मेसेज करा.
चला ठेवतो. तर आमच्या कुकरने मला सिट्टी वाजून बोलवलंय. तो काय माहिती किती कुकर करतात, किती सुट्ट्या मारतात. तर मम्मीला विचारतो आधी किती सुट्ट्या लागतात, नाही तर परत वाट लागून जाईल. मम्मी किती सुट्ट्या मारा लागेल? 4 किंवा 5. ओके, 4 किंवा 5 सुट्ट्या झाल्या पाहिजे. आत्ताची एकच सुट्टी झाली. सो आपण बघूया कसं होतंय कसं नाही ते. विसरले ना तू?
नाही.
अरे विसरले तू.
तुला विसरून कसं चालेल?
गप तू. फोन नाही, मेसेज नाही.
अरे तुला विसरून कसं चालेल? मी आजारी अरे.
हा थांब, मी बघायला येतो तुझ्या पार्लेजी बिस्किट घेऊन.
नारळ पाणी आणि पार्लेजीने काय नाही होणार.
ठीक आहे, नारळ पाणी आणतो मग.
नारळ पाणी आणि थोडस बंडल वगैरे पैशांचं भेटलं तर तो पण बघ.
आता काय बोलू, जाऊ दे.
जरा बघायला या मैत्रिणीला, काय आहे तुम्ही असं इग्नोर करताय?
आता बोललो असतो पण जाऊ दे, ब्लॉग मध्ये टाकायचंय, नाही तर जाऊ दे आता काय, जाऊ दे. ते अंजली भेटलेली का तुला आता? <laughs> तिने स्टेटस बिटस टाकलेले, अचानक भेट.
मी आजारी आहे म्हणून टाकलं असेल तिने.
ओके.
झालं का जेवण?
नाही आता बनवला, ताई वगैरे येते ना, तर मग ती आल्यावरतीच होतं.
ताई आली, तो ताई आली.
माऊलीला दाखव.
माऊली त्या घरात आहे.
दाखवा नाही का माऊली? इकडे माऊली नाही का?
तू इकडे आहेस?
हा
अच्छा, कधी आलास फिरून? आमच्या नशिबात लागू दे.
ये ना. तर बघून तर भारी वाटतं एकदम. टेस्ट झाल्यावरती समजेल कसं झालाय तो. तर आपण आधी नैवेद्य देऊयात माऊलीला. तर बघू शकता आमची ताई आली आम्हाला भेटायला, ताई आणि दादा. ओमकार आज पण नाही आला का?
टीव्ही पळल उलट.
हा
टीव्ही जाईल त्याची.
ओके.
तू काय खोलून ठेवलास?
त्या घरात यायच्या आधी नाव घे.
बाबा.
आई माऊलीचा.
<laughs>
असं नाव घ्यायचं.
तर बघू शकता ताई दादा आलेले आहेत.
बाबू आणि इकडं आण. आणि इकडं आण. आणि इकडं शुभम ग्लास.
काय आलं बाबू? बाबू काय झालं? काय आणू वरतून? भात आणू का रे? भूक लागली तुला? हा भूक लागली आहे. आणू जेवायला मग. आणि ताईला बोललो मी जेवण बनवतोय, तरी पण ताईने एवढं काय काय आणलंय. आणि ताईने दादा नेहमीच म्हणजे जेव्हा पण याल येतील तेव्हा काही ना काय घेऊनच येतात, एवढं म्हणजे खरं आहे. काय बोलते ताई?
बाबू
बाबू.
एन्जॉय करायचा.
हाय कर.
काय कर.
आणि ओमकार जेव्हा ब्लॉग बघेल तेव्हा ओमकार मिस करणार आहे. लोणचं टाक, लोणचं टाक.
कुठं रे कुठं?
आणि आम्ही बनवलेला राईस
कुठं आहे?
तो आधी ताईला चारणार आहे आम्ही, आणि ताईला विचारणार आहे मी पहिल्यांदा आम्ही जेवण बनवलंय आणि ते कसं झालंय ते विचारणार आहे ताईला.
वाजता एक नंबर.
मी लांब आहे म्हणून, बाकी काय नाही.
नाही ना, व्हिडिओ येईल ना उद्या, बघायला भेटत.
नाही गाईज, आम्ही लोक आलोय चिंबोऱ्या पकडायला होतो, पण साला चिंबोऱ्याचा सामान भेटला नाही.
याला खायचे आहेत का?
ब्लब भेटले, मग ब्लब पिशवी टाकून घेतोय घरी आता चिंबोऱ्या समजून.
घ्या ना आता. कंदील घेऊन जा ती पत्नी.
मग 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 खाऊन पण दाखव ना.
तो आमचा
हा बोल.
काय बोलतो भावा?
ब्लॉग मध्ये येतोय तो ब्लॉग.
तुला खायचे आहे? अरे पापड खाईल. गडपापड खा, गडपापड खा.
बहिणीच आणि भावासनी लाल लाल घातलं.
मीठ खा, मीठ.
चल मी लाल चेंज करून येतो. चल व्हाईट आता लाल घालून येतो.
सर्व खा,
गाईस, मी गोरा झालो, मी हँडसम आहे.
सर्व खा.
हा थांबा, आमचा अध्यक्षांचा फोन आलाय.
घे दादा,
तर बघू शकता गाईज की जयेशला करमत नाही माझ्याशिवाय.
मीठ पकड. इकडे घे ना. हा
कंटिन्यू मला जेवताना बिवताना व्हिडिओ कॉल करतच असतो हा.
सावकाश सावकाश.
500%,
किती?
500%,
1000% नाही बोलला.
आधी बघ ग.
थंड आहे, ज्यूस आहे ज्यूस.
1000, 1001%.
ओके ताई कसं झालंय ताई?
थांब इथे या भाग्याकडे थांब.
एक नंबर, खरंच मस्त आहे.
चल 120.
भाऊच्या हातून पहिल्यांदा खाते म्हणजे एक नंबर.
<laughs>
पण भाऊजी ना अजून येत नाही बनवता.
हा माझ्यासारखेच मग भाऊजी. <laughs>
आणि सांगतोय कॉल केलाय मला का, मला बोलतोय मी.
चला बाय बाय, जेवण घेतो, नंतर परत एंड करतो ब्लॉग. उठ. आणि कुठे जायचं बाबू? कुठं? हा काय
समजलं का? जायचं म्हणून तो देणं देणं करायला लागला का?
नाही आपल्याला ठेव, आपल्या बाबूला ठेव. ते फ्रीजमध्ये ठेवून दे. तो हार पण फ्रीजमध्ये ठेवून दे, तर नंतर ठेवू आल्यावरती.
त्यामुळे नंतर ठेवू.
तुमचा फोन नाही घेत?
आणि ताई चालली मला सोडून, ताई रडत पण नाही.
अगं बाई.
<laughs> बाबू बाय bye bye करायला बरोबर सांगायची गरज नाही लागत.
Bye, good night. Good night. खाऊ पाहिजे का मामाने तेवढा खाऊ दिलंय.
भाऊ दे त्यांच्या बाबूला दे, त्यांच्या बाबूला दे, दे.
दे.
दे लवकर दे.
चालेल मग भेटू आता आपण पुढच्या ब्लॉग मध्ये, म्हणजे किती तारखेला?
शुक्रवारी.
30 तारखेला भेटूया आपण <laughs> नवीन ब्लॉग मध्ये, नवीन सुरुवात.
आई माऊलीच्या भेटीला.
दरवाजा लाव. ती पाठी का बसली पुढे?
ती तशी तिला
चला ताई चालली आमची वरपला, कांबा वरप. मी बनवलेलं ते ताईने कसं कसं झालेलं माहिती नाही, पण खाल्लं तरी पण.
एकदम मस्त झालं खरंच.
<laughs>
<laughs> चला आता शुक्रवारी मग एक नंबर.
म्हणजे मला इथं जेवण बनवत आहे ना.
उलट भाऊजींना येत नाही.
<laughs> शिकतील शिकतील हे. नाही गरज नाही ना, ताई असल्यावर गरज नाही.
बाबू बाय.
आणि आजारी पडल्यावरती बाहेरून आणायचं. <laughs> दादा
ओके,
चला ते मम्मीला बाय कर.
Bye, good night.
Bye कर, बाय.
या मला घ्यायला आता 30 तारखेला. <laughs>
नक्की सरप्राईज देऊ आपण.
सरप्राईज. चलो
कुठे जाणार आहे ते.
बाय.
Bye bye बाय.
bye, चला.
तर ताई दादा गेले, आपण पण घरी आलोय. सो लास्ट टेक आपला माऊलीच्या दर्शनाने करूया. So thank you for watching. असंच व्हिडिओला सपोर्ट करत राहा. आई माऊलीचा उदो उदो.